नमस्कार, मी तुकाराम साळुंके आपणा सर्वांचं Swaraj Darshan या न्यूज चॅनलमध्ये स्वागत करतो. प्रेक्षक हो, बातमी पाहूया महाड तालुक्यातून.
महाड उत्पादक संघटनेतर्फे भव्य टेनिस क्रिकेट स्पर्धेचे आयोजन. महाड तालुक्यातील MIDC अंतर्गत टेनिस क्रिकेट स्पर्धा आयोजित केल्या होत्या. या स्पर्धेमध्ये अंतिम फेरीत प्रिव्ही कंपनीने 6 षटकांमध्ये 96 धावा काढून लक्ष्मी ऑर्गॅनिकला जिंकण्यासाठी 97 धावांचे लक्ष दिले. या खेळामध्ये प्रिव्ही स्पेशालिटीज या कंपनीचा प्रथम क्रमांक तर लक्ष्मी ऑर्गॅनिक यांचा द्वितीय क्रमांक आला. या स्पर्धेमध्ये महाड MIDC असोसिएशनचे अध्यक्ष Sambhaji Pathade, Nikhil Bhosale sir, DYSP Kale sir, माजी जिल्हा परिषद सदस्य मनोज काळीजकर, खरवली ग्रामपंचायत सरपंच बाबू म्हामुणकर, अण्णा म्हामुणकर उपस्थित होते. तसेच अनेक क्षेत्रातील मान्यवरांनी भेट दिली. या भव्य कार्यक्रमाची चर्चा महाराष्ट्रातील MIDC औद्योगिक क्षेत्रात होत आहे. ही स्पर्धा तब्बल 6 दिवस चालली होती. या स्पर्धेचे MIDC क्षेत्रात असे पहिल्यांदाच नियोजन करण्यात आले होते. त्यामुळे आयोजकांचे सर्वच क्षेत्रातून कौतुक होताना पाहायला मिळत आहे. या स्पर्धेचे आयोजन MMA sports committee Prashant Mhamunkar, Amol Mhaske, उपाध्यक्ष मुराद कुडुपकर, विजय मांडे, विलास शिंदे, योगेश कडू, विजय पवार, उदय गुरव, विजय येरुणकर, सुनील शिंदे, माधव म्हामुणकर, परेश गांधी, जितू शिंदे, विनोद उतेकर, नरेश काळे, कैलास सावंत, संजय गुरव उपस्थित होते. Bureau report, Swaraj Darshan news, MIDC Mahad, Raigad.
तुम्ही आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.